वनस्पतीशास्त्रामध्ये काय सांगितलेलं आहे, की पहिले तुमची कुंडली बघा आणि म्हणून कुठल्याही प्रकारे वास्तुशास्त्रामध्ये जर छोटेफार मोठेफार व्हायब्रेशन असतील, तर सगळ्यात चांगलं काम करते ती तुमची दक्षिण आणि नैऋत्य. वनस्पतीशास्त्रामध्ये दक्षिण नैऋत्याला जर काही उपाय जर तुम्ही केले, उदाहरणार्थ मी तुम्हाला एकदम सरळ सोपं सांगतो, पांढरीची काठी असते, बाजारात इझिली उपलब्ध असते. दक्षिणेच्या दिशेला तुम्ही लावा, नैऋत्येला लावा, चांगले रिझल्ट तुम्हाला मिळणार आहे त्याच्यामध्ये. तुरटी आहे, तुरटीनंतर जास्वंदाची मूळ आहे. जास्वंदाची मूळ ही वनस्पती शास्त्रामध्ये वास्तूला खूप उपयुक्त आहे. खूप महत्वाचं त्याचं. तुम्ही जर जे गणपतीला जे जास्वंद अर्पण करतात, त्याची मूळ, त्याची काठी ही वास्तुशास्त्रासाठी खूप महत्वाची सर. तुम्हाला फायनान्स प्रॉब्लेम असेल, नोकरीमध्ये यश मिळत नसेल, पोटफुगीचा जास्तीत जास्त त्रास असेल, जास्वंदाची मूळ चतुर्थी संपल्याच्या दुसऱ्या दिवशी, समजा 1 तारखेला चतुर्थी आहे, तर दुसऱ्या दिवशीच्या दुसऱ्या दिवशी तुम्ही जास्वंदाची मूळ आणायची आणि ती तुमच्या नैऋत्य किंवा दक्षिणेला लावायची. याच्याने खूप सुंदर रिझल्ट्स मिळतो सर. त्याच्यानंतर वनस्पती शास्त्रामध्ये पंचम भोगम तीर्थ योगक सांगितला, म्हणजे काय, पिवळी मोहरी, तुमचे धने, त्याच्यानंतर मसूर, त्याच्यानंतर तुमचे काळे तीळ आणि बत्तासे. कुठल्या एका पोटलीमध्ये जरी तुम्ही 15-20 दिवस किंवा 6-7 महिने जरी तुम्ही त्या दिशेला जर लावले, शेवटी तिथले प्रॉब्लेम्स, तिथले व्हायब्रेशन्स प्रॉपरली क्लिअर होतात. एवढा रिझल्ट वनस्पती शास्त्रामध्ये दिलेला आहे.
पूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी यूट्यूबवर जाऊन बँटर विथ चेतन सर्च करा.